नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ना, जो आपल्या सगळ्यांनाच कुठेतरी रोजच्या आयुष्यात जाणवतो. तो विषय आहे भारतातील सिविक सेन्सचा आव्हान. चला तर मग जरा खोलात जाऊन बघूया की नेमकं काय घडतंय. सुरुवात करूया एका प्रश्नानं. कधी विचार केलाय की आपलं घर आपण अगदी स्वच्छ, चकचकीत ठेवतो, पण घराबाहेर पडताच रस्त्यांवर कचरा का दिसतो? म्हणजे एकीकडे चकाचक घरं आणि त्याच्या अगदी बाजूलाच अस्वच्छ रस्ते. हा जो विरोधाभास आहे ना, तोच आपल्याला आज समजून घ्यायचा आहे. तर ह्याच विरोधाभासाला आपण सिविक सेन्स पॅराडॉक्स म्हणू शकतो. म्हणजे बघा, एकीकडे आपला देश किती पुढे जातोय, टेक्नॉलॉजी, अर्थव्यवस्था सगळं काही वेगाने बदलतंय, पण दुसरीकडे साध्या साध्या नागरिक कर्तव्यांच्या बाबतीत आपण कुठेतरी मागे पडतोय. आपल्याकडे बघा, स्वच्छतेची आणि एकत्र येऊन काम करण्याची किती जुनी परंपरा आहे. आपले सण उत्सव, आपली संस्कृती, सगळं आपण सगळे मिळून ह्या भावनेवरच तर चालतं. पण आज शहरांमध्ये काय दिसतं? धावपळीच्या आयुष्यात आपली आर्थिक प्रगती आणि टेक्नॉलॉजी जितकी पुढे गेलीये, तितकी नागरिक शिस्त मात्र गेलेली नाही. इथेच कुठेतरी मोठी गल्लत होतीये.
बरं, मग या सगळ्याचा परिणाम काय होतो? आपल्या सार्वजनिक जागांवर, आपल्या शहरांवर काय संकट उभं राहतंय? चला, तेच पाहूया.
यामुळे ना चार मोठ्या समस्या उभ्या राहतात. एक तर सार्वजनिक स्वच्छता आणि आपलं आरोग्य, दुसरं म्हणजे सार्वजनिक मालमत्तेची तोडफोड, तिसरं वाहतूक शिस्त आणि चौथं ध्वनी प्रदूषण. आता एक एक करून या सगळ्याकडे जरा लक्ष देऊया. सगळ्यात पहिली आणि रोज डोळ्यांना दिसणारी समस्या, सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणं आणि थुंकणं. खरं तर स्वच्छ भारत अभियानासारख्या मोठ्या मोहिमा झाल्या, पण ही सवय काही पूर्णपणे गेलेली नाही, हे वास्तव आहे.
आणि याचे परिणाम आपण सगळेच भोगतो. हे फक्त शहरं खराब दिसण्यापुरतं मर्यादित नाहीये. याच कचऱ्यामुळे गटारं तुंबतात, थोडा पाऊस आला की रस्त्यांवर पाणी साचतं आणि सगळ्यात धोकादायक म्हणजे डेंग्यू, मलेरियासारख्या आजारांना आपणच आमंत्रण देतो.
आता दुसरी समस्या बघा, सार्वजनिक मालमत्तेची तोडफोड. आपण रोज बघतो नाही का, ट्रेन्सच्या सीट फाडलेल्या, बसच्या काचांवर ओरखडे आणि आपल्या ऐतिहासिक किल्ल्यांवर, वास्तूंवर नावं कोरलेली. खरंच हे बघून खूप वाईट वाटतं.
आणि याचा फटका कुणाला बसतो? आपल्यालाच. विचार करा, आपण जो टॅक्स भरतो तो पैसा नवीन शाळा, हॉस्पिटल किंवा रस्ते बांधण्यासाठी वापरला जायला हवा, पण तो जातो कुठे? तर या तोडफोडीच्या दुरुस्तीवर. म्हणजे प्रगतीऐवजी आपण दुरुस्तीवरच खर्च करत राहतो.
आणि आता येऊया वाहतुकीकडे. याबद्दल तर काय बोलायचं, रस्त्यांवर एक वेगळाच इम्प्रोव्हायझेशनल गोंधळ सुरू असतो. लेन कोण पाळतंय, सिग्नलला कोण थांबतंय, प्रत्येकाला फक्त पुढे जायचंय. नियम जणू काही सूचना फलकांसारखे झालेत. स्वतःची सोय सगळ्यांच्या सुरक्षेपेक्षा मोठी झालीय.
पण गंमत म्हणजे या गोंधळाची किंमत खूप मोठी आहे आणि ती आपण आपल्या जीवानी मोजतोय. वाहतुकीच्या याच बेशिस्तीमुळे जगात सगळ्यात जास्त रस्ते अपघात आणि मृत्यू आपल्या देशात होतात. विचार करा, दरवर्षी दीड लाखांपेक्षा जास्त लोक आपलं आयुष्य गमावतात. हा आकडा खरंच धक्कादायक आहे.
तर आपण समस्या बघितल्या, त्याचे गंभीर परिणामही बघितले. पण प्रश्न हा आहे की असं होतं का? या सगळ्याच्या मुळाशी काय आहे? कोणती मानसिकता याला जबाबदार आहे? चला ते शोधूया.
या सगळ्याच्या मुळाशी आहे एक मानसिकता. तिला आपण म्हणू शकतो हे कोणाचं नाहीये वाली मानसिकता. म्हणजे सार्वजनिक मालमत्ता ही कोणा एकाची नाही, ती सरकारची आहे. त्यामुळे तिचं नुकसान झालं तरी आपलं काय जातंय, ही भावना.
आणि इथेच एक मानसिक दरी निर्माण होते. सार्वजनिक जागांबद्दल आपल्याला आपलेपणा वाटतच नाही. रस्ता, गार्डन, स्टेशन हे सगळं सरकारचं आहे, आपलं नाही. आणि म्हणूनच ते स्वच्छ ठेवणं ही सुद्धा सरकारचीच जबाबदारी आहे, आपली नाही, असं आपल्याला वाटत राहतं. समाजशास्त्रात ना एक ब्रोकन विंडोज थिअरी आहे. ती काय सांगते? सोपं आहे. समजा एका इमारतीची एक खिडकी फुटलेली आहे आणि ती कोणी दुरुस्त करत नाही, तर हळूहळू लोक बाकीच्या खिडक्याही फोडायला लागतात. तसंच जेव्हा आपण छोट्या छोट्या गोष्टींकडे, जसं की कचरा किंवा ग्राफिटीकडे दुर्लक्ष करतो, तेव्हा लोकांना एक सिग्नल मिळतो की इथे कायदा सुव्यवस्था नाही आणि मग तिथे मोठ्या समस्या सुरू होतात. आणि याला अजून एक गोष्ट खतपाणी घालते, ती म्हणजे कागदावरचे कायदे आणि रस्त्यावरचं वास्तव यात असलेलं अंतर. आपल्याकडे नियम आहेत, पण ते फक्त सूचनांसारखे आहेत, कारण ते मोडल्यावर होणारी कारवाई एकतर खूप कमकुवत असते किंवा ती होतच नाही. त्यामुळे कायद्याचा धाकच उरलेला नाहीये.
बरं, मग आता प्रश्न येतो की यावर उपाय काय? या चक्रातून बाहेर कसं पडायचं? नागरिक म्हणून आपली जबाबदारी पुन्हा कशी जागृत करायची? चला, आता एका नव्या मार्गाबद्दल बोलूया. यावर उपाय म्हणून एका चार सूत्री कार्यक्रमाची गरज आहे. फक्त एक गोष्ट करून चालणार नाही. ते चार स्तंभ म्हणजे पहिलं, नागरिक शिक्षण; दुसरं, योग्य पायाभूत सुविधा; तिसरं, लोकांचा सहभाग आणि चौथं, प्रभावी सरकारी मोहिमा. हे चारही गोष्टी एकत्र आल्या तरच खरा बदल दिसेल.
म्हणजे नेमकं काय करायचं? तर बघा, मुलांना शाळेतच नागरिक कर्तव्यांचे धडे द्यायला हवेत, तेही प्रॅक्टिकल. शहरांमध्ये जागोजागी स्वच्छ कचराकुंड्या आणि टॉयलेट्स असायला हव्यात. लोकांनी एकत्र येऊन आपल्या भागाची जबाबदारी घ्यायला हवी आणि स्वच्छ भारतसारख्या मोहिमा या फक्त सरकारी इव्हेंट न राहता त्या लोकांच्या चळवळी बनायला हव्यात.
आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न. सिविक सेन्स म्हणजे नागरिक कर्तव्य ही फक्त प्रत्येकाची व्यक्तिगत सवय आहे की ती आपल्या सगळ्यांची मिळून एक सामूहिक जबाबदारी आहे? या प्रश्नाचं उत्तर कदाचित आपल्या प्रत्येकाच्या पुढच्या कृतीमध्ये दडलेलं असेल. विचार नक्की करा.